स्वागत करूया आणि तू जर सुंदर डान्स केला ना तुला बक्षीस देणार आहे हे डोला रे डोला रे डोला रे डोला हे डोला रे खूप छान तेजस्विनी ती जरा घाबरली अजून ताई येत नाही आणि छान सुंदर परफॉर्मन्स केल्या तेजस्विनीने मला वाटतं तुम्ही जोरदार टाळ्या देखील वाजवल्यात पण पुन्हा एकदा धन्यवाद यानंतर मी या छोट्या कलाकाराचं स्वागत करण्याकरता संकल्प प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सन्माननीय आकाशदादा चौधरी यांना विनंती करते आपल्या शुभ हातून या छोट्या कलाकाराचं आपण स्वागत करावं आणि गणेशदादा निकम यांनी तर एकशे एक, एक रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे या छोट्या कलाकारांना आणि त्याचा स्वीकार आपण तेजस्विनीची आई सोबत आहे या छोट्या कलाकारांना